नमस्कार मित्रांनो तुमच्या राशीनुसार तुमच्यासाठी योग्य जोडीदार कोण बरं कोणत्या राशींच्या लोकांशी तुमचं अगदी उत्तम पटेल लग्न संसार रिलेशनशिप यासाठी कोणत्या दोन राशींनी एकत्र आलं पाहिजे चला तर या सगळ्या प्रश्नांची उत्तरच जाणून घेऊयात पण त्याआधी तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राइब करा सोबतच बेल आयकॉनलाही प्रेस करा मंडळी कोणत्या दोन राशींचं लग्न झालं तर त्या अगदी लक्ष्मी नारायणाचा विसरू नका कारण ऐंशी टक्के लोक अशी आहेत जी चॅनेलचे सगळे व्हिडिओ अगदी नियमित बघतात पण त्यांच्याकडून अजूनही सबस्क्राईब करायचं राहून गेलेलं आहे म्हणूनच सबस्क्राईब करायचं ते लाल बटन नक्की दाबा चला आता बळूया की तुमच्यासाठी योग्य जोडीदार कोण माणसाच्या आयुष्यात विवाह लग्न हा विषय खूप महत्त्वाचा असतो काही जण अरेंज मॅरेज करतात तर काही जण लव मॅरेज करतात आधुनिक युगात तर लिव्हिंग रिलेशनशिप हेही फॅड वाढताना दिसते पण खरं सांगू का प्रेम हा तसा सगळ्यांच्या पलीकडे जाऊन अनुभवण्याचा विषय आहे प्रेमात जितके मॅजिक महत्वाचं आहे लॉजिकही असणं आवश्यक आहे नाही का, का? आणि खरं सांगायचं तर प्रेम असेल तिथे सगळ्या गोष्टी जरी प्रतिकूल तरी संसार होऊनच जातो कारण प्रेमामध्ये तेवढी ताकद असते पण तरी सुद्धा आपल्याकडे लग्न जमवण्याच्या आधी पत्रिका पाहिली जाते कुंडली पाहिली जाते एकमेकांच्या राशी बघितल्या जातात आणि या सगळ्यांची जुळवाजुळव करून त्यांच्या स्वभावाचा अंदाज घेत मग लग्न ठरवलं आपणही आजच्या या व्हिडिओमध्ये ज्योतिषशास्त्रानुसार कोणत्या दोन राशी योग्य आहेत एकमेकांसाठी ते बघणार आहोत सुरुवात करूया मेष राशीपासून मेष राशींच्या व्यक्तींबद्दल सांगायचं झालं जा तर या व्यक्ती प्रचंड उत्साही असतात त्यामुळे त्यांना स्पष्ट वक्त्या आणि संयमी अशा मिथुन राशीच्या व्यक्तीच योग्य जोडीदार ठरू शकतात कुंभ सिंह धनु या राशींशी सुद्धा मेष राशींचं पटत नाही असं नाही मात्र या मंडळींना किंचितसा समजूतदारपणा दाखवावा लागतो शेवटी काय आहे संसारात एक आग झालं तर दुसऱ्याला पाणी व्हावंच लागतं आता वळूया वृषभ राशीकडे वृषभ राशीची मंडळी अत्यंत स्पष्ट वक्ते आणि लॉजिकल असतात त्यांना स्वप्नात जगणं आवडत नाही वृषभ राशींच्या व्यक्ती या रोमॅन्टिकही असतात ते त्यांच्या कामाच्या बाबतीतही गंभीर असतात म्हणूनच ऋषभ राशींसाठी मीन राशींच्या हळव्या किंवा कर्क राशीच्या प्रेमळ व्यक्ती अगदी साजेशा असतात या व्यक्ती बोलक्या असतात त्यामुळे संसारात समतोल राखणं शक्य होतं आता वळूया मिथून राशीकडे हजर जबाबीपणा कोणत्या राशीकडे असतो असा प्रश्न जर विचारला तर अर्थात उत्तर येईल मिथून रास मिथून राशीला त्यांच्या जोडीदाराकडून काही खास अपेक्षा असतात त्यामुळे तूळ आणि कुंभ या व्यक्ती साजेशा ठरू शकतात या दोन्ही राशी लवचिक असतात समोरच्याचा स्वभाव जसा आहे त्यानुसार वागणाऱ्या बदलणाऱ्या या असतात त्यामुळे यांचं चांगलं पटतं आता वळूया कर्क राशीकडे कर्क राशीचा स्वामी आहे चंद्र अत्यंत संवेदनशील अत्यंत प्रेमळ अशा कर्क राशीच्या व्यक्ती असतात या व्यक्ती नेहमीच समोरच्याला समजून घेण्याचा प्रयत्न करतात त्यामुळे यांनाही समजून घेणारा जोडीदारच हवा असतो म्हणून कर्क राशींच्या व्यक्तींचं मीन राशींच्या लोकांशी उत्तम पटत कारण त्या सुद्धा तेवढ्याच संवेदनशील असतात आता कर्क राशीच्या लोकांचं वृश्चिक राशीशी सुद्धा जमत पण वृश्चिक राशीशी लग्न झाल्याने कर्क राशींच्या भावनांचा कुठेतरी कोणमार होण्याची शक्यता असते कारण वृच्चिक राशीची माणसं मोकळेपणाने बोलत नाही पण वृच्चिक राशीच्या माणसांनी कर्क राशीच्या व्यक्तींशी उत्तम संवाद ठेवला सिंहराज हो अर्थात नावाप्रमाणे धडाकेबाज असतात नेतृत्व गुण यांच्यामध्ये असतो त्यांना कुणाच ऐकून घ्यायचं नसतं आणि त्यामुळेच यांच्याशी पटवून घेणं जरा उघडत जात कारण अग्नितत्वाची रास आहे म्हणूनच सिंह राशीच्या लोकांचं जमत कुंभराशीच्या लोकांशी कारण कुंभ राशीच्या लोकांचा स्वभाव तसंच शांत असतो पण नक्की कुठे कधी काय बोलायचं कसं बोलायचं कस वागायचं याची पूर्ण जाणीव कुंभ राशीच्या लोकांना असते म्हणून सिंह राशीच्या लोकां लोकांशी राशींची लोक बरोबर हँडल करतात असं आपण म्हणू शकतो आता वळूया पुढच्या राशीकडे जी आहे कन्या रास कन्या राशीचे लोक अत्यंत बुद्धिमान असतात प्रचंड व्यवहारी तर्कसंगत विचार करणारी स्वप्नरंजन यांच्या असतो प्रचंड वास्तवात वावरणारी माणसं त्यामुळे मेष राशी वगळता बाकी सर्व राशींची यांचं उत्तम राशी पटत फक्त मेष राशीशी मात्र यांचं पटत नाही आता वळूया तूळ राशीकडे तूळ रास शांत आनंदी आणि संयमी माणसं आहेत यांच्याकडे सुद्धा नेतृत्व करण्याचे सुप्त गुण असतात तूळ राशीसाठी उत्तम जोडीदार असतात धनु राशीचे आणि मिथुन राशीचे आता वळूया वृश्चिक राशीकडे वृश्चिक राशीची मंडळी स्वभावाने प्रचंड हट्टी असतात जे ठरवतात तेच करतात त्यांच्या निर्णयाच्या आड येणाऱ्यांना ते बिलकुल सोडत नाहीत साम दाम दंड भेद सगळ्या गोष्टींचा अवलंब करून यांना जे हवं असतं त्या गोष्टी मिळवण्यात हे लोक पटाईत असतात वृश्चिक राशीच्या मंडळींचं कोणाशी उत्तम पडतं असा प्रश्न विचारला तर उत्तर आहे वृश्चिक राशीशीच जर जोडीदार वृश्चिक राशीचाच असेल तर अति उत्तम फक्त जन्म नक्षत्र वेगवेगळं आहे ना याची खात्री करून घ्यावी लागते आता वळूया धनुराशीकडे धनुराशींच्या व्यक्ती हसऱ्या असतात विनोदी स्वभावाच्या असतात मनमोकळेपणा सुद्धा यांच्याकडे असतो त्याचबरोबर धनुराशींकडे सुद्धा नेतृत्व गुण असतात म्हणूनच धनुराशींच्या व्यक्तींच सिंह राशीशी तूळ राशीशी चांगल्या प्रकारे जमत त्यानंतर मकरराज भविष्याविषयी सतत चिंतित असणारी रास म्हणजे मकरराज स्वतःला सुरक्षित ठेवण्यासाठी सतत अति कष्ट घेणारी रास अशी ही मकर रास आहे मकर राशीचे जोडीदार अत्यंत प्रामाणिक असतात आणि आपल्या जोडीदारासाठी काहीही करायला तयार असतात असतात मकर राशीचे लोक प्रचंड प्रामाणिक नात्यामध्ये सुद्धा आणि व्यवहारामध्ये सुद्धा अशा या प्रामाणिक मकर राशींचे कुणाशी बरं पडत तर या राशींच पडतं मिथून राशी सोबत आणि हळव्या अशा कर्क राशीशी मकर आणि कर्क ही जोडी सुद्धा उत्तम प्रकारे संसार करते आता वळूया राशीकडे कुंभ रास ही सर्वात लवचिक इतरांना मदत करणारी अशी रास आहे जवळपास अर्ध्याहून अधिक राशींसह राशीची जोडी जमू शकते कारण यांचे श्रेय कुंभ राशीच्या लवचिकतेला आहे पण जितक्या या व्यक्ती प्रेम तितक्या जिद्दी सुद्धा असतात मनाविरुद्ध झाल्यानं त्यांची मनधरणी करणं सुद्धा खूप कठीण असतं पण इतर सगळ्या राशींबरोबर जुळत असलं तरी कर्क कर्कराशी मात्र नाही कर्करास आता वळूया राशी चक्रातील शेवटच्या राशीकडे अर्थात मीन राशीकडे मीन ही जलतत्वाची रास आहे कलेची ओढ यांना असते प्रेम स्वभाव संवेदनशीलता आणि भावविश्वास रमणारी असते मीन आणि कन्या राशीचे लोक उत्तम संसार करू शकतात मात्र मीनेला जराशी शिस्त लावणारी रास हवी असते त्यामुळे यांचं मेष राशीशी सुद्धा उत्तम पटतं